नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
शीतल कोठारी आणि शीतल ड्रायव्हिंग स्कूलची मी ओनर आहे, C E O of Sheetal Driving School. Maharashtra Driving School Owners Association म्हणजे मालक संघटना याची मी उपाध्यक्ष आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे काही ड्रायव्हिंग स्कूल आहेत त्यांची आमची एक संघटना आहे आणि त्याची मी उपाध्यक्ष आहे. तसेच महिला ड्रायव्हिंग स्कूल ओनर्स असोसिएशन सखी सारथी याची मी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे. म्हणजे याच्यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही आहेत.
म्हणजे आपण पाहिलं की महिला वर्ग कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत. दुसरं एक मॅडम आहे की आपण अ, ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, आता हे क्षेत्रामध्ये अ, जे ड्रायव्हिंग स्कूल आहे किंवा ड्रायव्हिंग क्षेत्र आहे, ह्याच्यामध्ये आपण स्वतः मुलांना ट्रेनिंग देत असतात. ह्याच्यामध्ये अ, महिला म्हणून किंवा हे क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात?
ॲक्च्युली याच्यामध्ये अडचणी भरपूर असतात, सगळ्याच क्षेत्रात असतात, तशा आमच्याही क्षेत्रात आहेत. म्हणजे आर टी ओ आहे, इवन ऑन रोड ड्रायव्हिंग आम्ही शिकवतो, त्यावेळेला खूपशा लोकांच्या रिॲक्शन्स अशा असतात की ग्राउंडला जाऊन शिकवा, मोकळ्या रोडला शिकवा. पण नेहमी पब्लिकने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण ऑन रोडच गाडी चालवणार आहोत. जर आम्ही शिकवताना त्यांना मोकळ्या रोडने किंवा फक्त ग्राउंडलाच शिकवली तर ते ऑन रोडला येऊन ॲक्सिडेंट करू शकतात.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही ट्रेनिंग देत असतानाच त्यांना ऑन रोड देतो. याच्यामध्ये कुठल्याही पब्लिकला म्हणजे सामान्य माणसाला घाबरण्याची काही गरज नाही आहे, कारण आमच्या ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीला फक्त ऑथॉरिटी असते, फक्त ड्रायव्हिंग स्कूलच्याच गाडीला ऑथॉरिटी असते की त्याला ड्युअल कंट्रोल असतं. ड्युअल कंट्रोल म्हणजे आमच्या पायामध्ये साईडला जो माणूस बसतो शिक त्याच्या पायामध्ये क्लच आणि ब्रेक असतो, मग तो तिथून ऑपरेट करून समोरच्याला टच होणार नाही याची नेहमी काळजी घेतो. त्यामुळे याच्यामध्ये असा काही प्रॉब्लेम येत नाही की सामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतो किंवा कुठे आमच्याकडून ॲक्सिडेंट होतात, कारण ते कंट्रोल्स आमच्याकडेही असतात. त्यामुळे सामान्य नागरिकांनी यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही. आणि त्याच्या पायामध्ये क्लच आणि ब्रेक असतो. मग तो तिथून ऑपरेट करून समोरच्याला टच होणार नाही याची नेहमी काळजी घेतो. त्यामुळे याच्यामध्ये असा काही प्रॉब्लेम येत नाही की सामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतो किंवा कुठे आमच्याकडून ॲक्सिडेंट होतात, कारण ते कंट्रोल्स आमच्याकडेही असतात. त्यामुळे सामान्य नागरिकांनी यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही. आणि सगळ्यात मोठी अडचण आम्हाला तीच येते ऑन रोड शिकवताना, की कारण आम्ही ॲक्च्युली गव्हर्नमेंटशीच निगडीत असतो. आर टी ओमध्ये आमचं र रजिस्टर असतं, म्हणजे आम्ही गव्हर्नमेंट ऑथराईज आहोत. आमचं प्रत्येक गोष्टीचं रजिस्ट्रेशन, ड्रायव्हिंग स्कूलचं लिगल रजिस्ट्रेशन हे आर टी ओमध्ये केलं जातं आणि त्यानंतरच परमिशन मिळते ड्रायव्हिंग स्कूल चालू करण्याची. त्यामुळे तिकडनं कॉपरेट होतं आणि ड्रायव्हिंग लायसन्सची ही प्रोसेस आपल्याला आर टी ओलाच जाऊन करावी लागते. त्यामुळे आमच्यामध्ये ॲक्च्युली मैत्रीचे चांगले संबंध असतात.
याच्यामध्ये वेगळं आहे की आपण एक महिला आहात आणि तुम्हाला हे क्षेत्र कसं काय सुचलं?
ॲक्च्युली लहानपणापासूनच मला गा गाड्यांची आवड होती, पण तेव्हा माहीत नव्हतं की मी या बिझनेसमध्ये येईल. लहानपणापासून मी खूप वेगळे वेगळे बिझनेस केले आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टींमधून मी इथपर्यंत आले. शेवटी मी माझी आवड जपणं म्हणून या गोष्टीकडे आले. माझ्या फ्रेंड्स लोकांनी मला टू व्हीलर शिकवण्यासाठी आधी फोर्स केलं. टू व्हीलरमधून महिलांमधून डिमांड यायला लागलं की मॅडम तुम्हीच फोर व्हीलर का नाही शिकवत, म्हणून मी या क्षेत्राकडे आले. आणि मग यातून चांगल्या महिलांना ट्रेनिंग देणं आणि एक चांगल्या महिला ट्रेनर्स बनवणं हे माझं स्वप्न आहे. ड्रायव्हिंग महिला शिकतात तर ड्रायव्हिंग शिकल्यानंतर माझा एक अनुभव असा आहे आणि आत्तापर्यंतचा रिसर्च आहे, माझा वैयक्तिक अनुभव आणि देशाचा रिसर्च असा आहे की महिलांकडून ॲक्सिडेंटचं प्रमाण फार कमी प्रमाणात होतं. ॲक्च्युली महिला या ड्रिंक अँड ड्राईव्ह क्षेत्र याच्याकडे जात नाहीत, म्हणजे महिला कमी व्यसनी असतात. मी म्हणत नाही की व्यसनी नसतात, काही असतील, बट व्यसनाच्या आहारी त्या जात नाहीत आणि त्यांना ती जबाबदारी असते. म्हणजे एक महिला जबाबदारीने संसार चालवते, देश चालवते. आपल्या राष्ट्रपती पण आज महिला आहेत. सो त्या देश चालवतात तर गाडी शंभर टक्के त्या चालवू शकतात. त्यांच्याकडनं अपघाताचं प्रमाण फार कमी प्रमाणात होतं, म्हणजे पॉईंट फाय पर्सेंट म्हटलं तरी चालेल असं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महिला या पूर्ण जबाबदारीने गाडी चालवतात. सो महिलांना मी एन्करेज करते की तुम्ही स्वतः ड्राईव्ह करा. ज्या वेळेला घरामध्ये एक मेडिकल इमर्जन्सी येते, ड्रायव्हर नसतो, त्याला कॉल करून तो येईपर्यंत घरातले लोक हातात हात धरून वाट बघू शकतात, तर तो वेळ जो निघून जातो आणि त्यामध्ये एखादी मोठी घटना होऊ शकते. पण घरातल्या महिलेला जर ड्रायव्हिंग येत असेल तर ती गोष्ट खूप मोठी असते आणि गरजेची आहे.
नक्कीच.